नमस्कार. विक्रांतमुळे सुधाकरला पोलिसांनी अटक केलेली असते आणि त्यानंतर सत्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर त्याला भेटू देत नाही सुधाकरला. सत्या खूपच चिडतो, पण त्याचा नाईलाज असतो आणि शेवटी तो घरी आलेला असतो. घरी आल्यावर आता थेट मीरा म्हणत असते, काय हो, काय झालं? सत्याने सगळी परिस्थिती सांगितल्यावर आता थेट मीरा म्हणत असते, आपल्याला आता रियाची मदत घ्यावी लागणार आहे. त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, धुमकेतू तुला काय म्हणायचं आहे ना मला काय बी समजत नाहीये. त्यावर आता मीरा म्हणत असते, थांबा तुम्ही. आणि लगेचच आता तिने, रवी भाऊजी तुम्ही जरा रियाला बोलवता का? आणि लगेचच आता रवीने रियाला बोलवलेलं असतं आणि त्यानंतर मीराने रियाला सगळं काही स्पष्ट सांगितलेलं असतं की असं असं आहे, तुमच्या दोघांचं लग्न लावल्यामुळे तुझ्या वडिलांनी बाबांना अटक करायला लावली आहे. हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, अगं मीरा बहिणी, यात तर काही प्रश्नच नाहीये, बाबांना आपण यू सोडवू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर आता सत्या म्हणत असतो, काय गे तुला सोपं वाटतं एवढं? त्यावर आता रिया म्हणत असते, हो यात कठीण काय आहे, कारण त्यांनी कोणता गुन्हाच केलेला नाहीये आणि जर गुन्हा केलेला नाहीये तर अटक होऊच शकत नाही आणि तरीही जर अटक केली आहे तर आपण त्या पोलिसाच्या विरोधात आपण तक्रार नोंदवू शकतो. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, काय गं रिया, तुला तर खूपच माहिती आहे याबद्दल. त्यावर रिया म्हणत असते, हो बाबांकडनं काय काय गोष्टी माहिती आहेत मला. आणि अशातच आता रिया म्हणत असते, आता आपल्याला वेळ दौडून चालणार नाही, आपण लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जाऊया आणि बाबांना सोडून येऊया. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, खरंच असं होऊ शकतं? आणि तेवढ्यात रिया म्हणत असते, चला सत्या दादा आताच जाऊया आपण. आणि तेवढ्यात आता थेट पोलीस स्टेशनला रिया पोहोचलेली असते आणि ती म्हणत असते, मी मी रिया रवी गायकवाड आहे, म्हणजे मी माझ्या नवऱ्याच्या वडिलांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना सोडवायला आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता तिथे असलेले पोलीस म्हणत असतात, तुम्ही त्यांना नाही सोडवू शकत. त्यावर आता ती म्हणत असते, का सोडवू शकत नाही? आधी मला सांगा त्यांच्यावर तुम्ही कोणता गुन्हा नोंदवला आहे, त्यांनी असं काय केलं आहे की तुम्ही त्यांना अटक केली आहे? आता पोलिसांसमोर तर खूप मोठा पेच निर्माण झालेला असतो, कारण सुधाकरच्या विरोधात त्यांच्याकडे असं कोणताच हे नसतं, अटक वॉरंट म्हणा किंवा काही कारण नसतं. आणि अशातच आता रिया म्हणत असते, गोंधळलात ना म्हणून म्हणते आत्ताच्या आत्ता त्यांना सोडा. त्यावर लगेचच आता पोलीस चर्चा करत असतात सोडायचं की नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय पोलिसांनी आता विक्रांतला फोन केलेला असतो आणि विक्रांतला सगळं काही ते सांगतात की तुझीच मुलगी येऊन इथे गोंधळ घालते, आता मात्र सुधाकरला आम्हाला सोडवावं लागेल, कारण त्याच्या विरोधात कोणतीच अशी केस टाकता येणार नाहीये, त्याने कोणताच गुन्हा केलेला नाहीये आणि तुझी मुलगी ही अठरा वर्षाच्या वरील आहे, म्हणजे सज्ञान आहे.
त्यावर आता थेट विक्रांत म्हणत असतो, अजिबात सोडायचं नाही त्या मोटरमनला, मी आत्ताच्या आत्ता तिथे येतोय. आणि तेवढ्यात आपण पाहतोय पोलिसांनी आणि विक्रांतने फोन ठेवलेला असतो. आणि तेवढ्यात मीरा म्हणत असते, तुम्ही वेळ दवडताय, लक्षात ठेवा, जेवढा वेळ दवडाल ना तेवढं तुमच्यासाठी खूपच महागात पडेल. मी थेट कमिशनरला फोन लावू शकते. आणि तेवढ्यात आता तिथले इन्स्पेक्टर म्हणत असतात, अहो मॅडम बसा तुम्ही, आम्ही सोडतो त्यांना, पण जरा एक थोडा वेळ बसा. आणि तेवढ्यात रिया, मीरा, सत्यजित तिथे बसलेले असतात. तेवढ्यात विक्रांत थोड्या वेळाने तिथे पोचतो आणि लगेचच आता रियाचा हात धरत म्हणत असतो, काय चालवलेस तू, माझी इज्जत चार चौघात अशीच उधळणारेस का तू? त्यावर रिया खूपच चिडते. ती म्हणत असते, आधी तर तुम्ही माझा हात सोडा. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, काय झालंय काय तुला, बाप आहे तुझा मी. त्यावर आता रिया म्हणत असते, हो त्याचीच मला लाज वाटते, तू जे काही करून ठेवलेस ना ते अगदी चुकीचं आहे. लक्षात ठेव, मी माझ्या स्वइच्छेने रवीशी लग्न केलं आहे, कारण माझं लग्न तू एका अशा मुलाशी लावत होतास ज्याला मी ओळखत सुद्धा नाही, ज्याचं माझ्यावर आणि माझं त्याच्यावर प्रेमसुद्धा नाही, त्याच्याबरोबर मी आयुष्य सुखात काढीन की नाही याचा विचार नाही, आणि तरीही तू मला त्याच्या गळ्यात बांधत होतास. मी माझ्या आवडीच्या एका मुलाशी लग्न केलं, तेच तुला नको आहे ना? पण लक्षात ठेव, मी माझ्या रवीबरोबरच संसार करणार. आणि मला सांग, तू माझ्या बाबांना का अटक करायला लावलीस, असं तिने तिच्या डॅडांना जाब विचारलेला असतो. आता मात्र लगेचच विक्रांत म्हणत असतो, काय म्हणालीस तू, या सुधाकरला, या मोटरमनला बाबा म्हणतेस तू? त्यावर मात्र रिया म्हणत असते, हो आजपासून मी त्यांना बाबा म्हणून हाक मारणार आहे, कारण माझ्या रवीचे वडील आहेत ते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सत्यजित, मीरा आणि समोरच असलेल्या सुधाकरला खूपच बरं वाटलेलं असतं. त्यावर विक्रांत म्हणत असतो, येड लागले तुला, लक्षात ठेव, या लोकांशी तुला काडी मात्र संबंध ठेवायचे नाहीये, आत्ताच्या आता माझ्याबरोबर चल. त्यावर मात्र आता थेट विक्रांतने रियाचा हात धरलेला असतो आणि तो तिला खेचत फरफटत नेत असतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय रिया म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब माझी एक तक्रार आहे या माणसाविरोधात, हा माझ्यावर बघा कशा प्रकारे अन्याय करतोय, माझं लग्न माझ्या स्वइच्छेने झालेलं असतानाही हा मला स्वतःच्या घरी नेतोय, तुम्ही याच्या विरोधात तक्रार नोंदवा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट पोलीस म्हणत असतात, विक्रांत रियाचा हात सोड, नाहीतर मला तुझ्या विरोधात तक्रार नोंदवावी लागेल. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत चांगलाच आता हादरलेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता विक्रांत म्हणत असतो, रिया डोकं फिरलंय का तू, स्वतःच्या वडिलांविरोधात तक्रार नोंदवणारस तू? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, हो जसा तू वागलायस ना त्यामुळे आता मला तसंच वागावं लागणार आहे. आणि लगेचच रिया म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब मी तुम्हाला शेवटचं विचारते, तुम्ही माझ्या बाबांना तुरुंगातून सोडवताय की नाही? नाहीतर मी आत्ता इथे मीडिया बोलवून तुम्ही जे काही केलंय ना त्याचा पर्दाफाश करते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता विक्रांत म्हणत असतो, अजिबात सोडायचं नाही. त्यावर पोलीस म्हणत असतात, विक्रांत काय डोकं फिरलंय का? आता तर मला सुधाकर यांना सोडावंच लागेल, जर या पोरीने मीडिया बोलवली ना तर वाट लागेल, चार चौघात नाचक्की होईल माझ्या पोलीस स्टेशनची. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट रिया म्हणत असते, बघा लवकरात लवकर करा, मी पुढे आता पाच मिनिटांवर वाट बघणार नाही. आणि लगेचच आता सुधाकरला तुरुंगातून सोडवण्यासाठी त्या पोलीस अधिकाऱ्याने आपल्या हवालदाराला आदेश दिलेले असतात. सुधाकरला आता बाहेर आलेलं पाहून थेट मीरा आणि सत्यजितला खूपच आनंद होतो आणि अशातच आता विक्रांत म्हणत असतो, तुमचा हा आनंद फार काळ टिकणार नाही, कारण मी तुम्हा लोकांना सुखात राहूच देणार नाही. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, डॅडा एकच गोष्ट लक्षात ठेव, या लोकांसोबत मी सुद्धा आहे आणि मी तुझीच मुलगी आहे, म्हणजे तुला एकदम बरोबरची टक्कर द्यायला मी अगदी रेडी आहे. तू जर या फॅमिलीच्या कडे जर डोळा वर करून जरी पाहिलास ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव, तुझीच मुलगी आहे, विसरू नकोस. आणि लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, नाही विसरणार, पण लक्षात ठेव, लवकरात लवकर तुला या लोकांकडून सोडवून थेट माझ्या आवडीच्या मुलाबरोबरच तुझं लग्न लावून देईन. हे वाक्य ऐकल्यावर आता रिया म्हणत असते, बाबा, वहिनी, दादा, चला आपण निघूया. आणि लगेचच आता ते चौघं तिथून निघतात. विक्रांत माकडं या सगळ्यांकडे बघत बसतो आणि अशातच मागून आता इन्स्पेक्टर साहेब विक्रांतकडे येतात आणि ते म्हणत असतात, विक्रांत आता मात्र सगळं विसर आणि मुलीचं लग्न ॲक्सेप्ट कर, कारण तिला तो मुलगा आवडतो. आणि लक्षात ठेव, मला असं वाटतंय ती फॅमिली खूपच चांगली आहे, कारण त्या मीराने म्हणजेच तुझ्या रियाच्या जावेने अजिबातच मला उलटसुलट काही न बोलता चांगल्या पद्धतीने बाबांना सोडवण्याची विनंती केली होती. ते पाहता ते घराणं खूपच सुसंस्कृत आहे आणि तुझी मुलगी तिथे खूप चांगल्या पद्धतीने राहील असं मला वाटतं. त्यावर विक्रांत म्हणत असतो, तू इन्स्पेक्टर आहेस म्हणून आणि ऑन ड्युटी आहेस म्हणून, नाहीतर आत्ताच्या आता तुझा थोबड फोडलं असतं मी. त्यावर लगेचच आता तिथे असलेल्या हवालदार समोर आपली इज्जत आपलाच मित्र काढत आहे हे पाहून लगेचच आता तो इन्स्पेक्टर म्हणत असतो, विक्रांत हद्द पार करू नकोस, नाहीतर मी तुला आता अटक करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या विक्रांतलाच थेट तुरुंगात टाकायला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.